नमस्कार मित्रांनो, आदिवासी डिपार्टमेंट अंतर्गत नवीन अपडेट आलेले, तर कोणत्या कोणत्या पदासाठी जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघूया. बघू शकता मित्रांनो, आदिवासी विकास विभागाच्या आधिपत्याखालील महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिक व स्थापनेवरील पदाचा सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याबाबत. बघा मित्रांनो, कधी अपडेट आलेले बघू शकता तुम्ही. बघा, सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याबाबत मित्रांनो, तर ही जाहिरात लवकरच येण्याची शक्यता आहे. बघू शकता खाली काय अपडेट आहे आणि कोणत्या कोणत्या पदासाठी जाहिरात येणार आहे. बघा खाली काय अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या अस्थापनेवर सुधारित आकृतीबंध निश्चित करताना काळाच्या ओघात बदललेल्या परिस्थितीत तोंड देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ क्षेत्रीय कामकाजाचे व्यवस्थापन करण्यासाठी आवश्यकतेनुसार सांख्यिकी माहिती तंत्रज्ञान लेखापरीक्षण करण्यासाठी आवश्यक असलेल्या कर्मचारी वृद्धाची सखोल तपासणी करून महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ नाशिक महामंडळाकरिता एकूण 809, बघू शकता मित्रांनो, 809 नियमित पदे व बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायचं एकूण 177 पदे पदाचा सेवा सेवा सुधारित आकृतीबंध या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात येत आहे. तर याबाबत मंजूर पदाचा तपशील खालीलप्रमाणे बघू शकता मित्रांनो. तब्बल 809 जागेसाठी नियमित पदासाठी येणारे आणि जे कॉन्ट्रॅक्ट बेस असणारे मित्रांनो 177 पदे कॉन्ट्रॅक्ट बेस असणारे आणि नियमित पदे बघू शकता 809. तर कोणते कोणते पदे बघू शकता, खाली पदाचं नाव दिलेलं मित्रांनो, सर्वाचे नाव खाली बघू शकता, पदाचं नाव व्यवस्थापकीय संचालक, महाव्यवस्थापक चे बघा, व्यवस्थापकीय संचालकची किती जागा आहे, एक जागा आहे. मंजूर झालेले पदे बघू शकता, महाव्यवस्थापकचे 4 जागा आहे, प्रादेशिक व्यवस्थापक 8 जागा आहे, वरिष्ठ व्यवस्थापकचे बघा एक जागा आहे, वरिष्ठ व्यवस्थापक लेखाची एक जागा आहे, असे एकूण बघा 15 जागा आहे. गट म्हणजेच क्लास 1 ऑफिसरचे बघू शकता, खाली बघू शकता उप प्रादेशिक व्यवस्थापक 32 जागा आहे, व्यवस्थापक प्रशासनचे 15 जागा आहे, व्यवस्थापक लेखाचे बघू शकता 10 जागा आहे. तर अशा एकूण 57 जागा आहे खाली गट ब पदासाठी. इथे सॅलरी पण दिलेली तुम्ही चेक करू शकता, कोणत्या पदाला किती सॅलरी भेटणार आहे. खाली बघू शकता गट क पदासाठी बघू शकता मित्रांनो, उपव्यवस्थापक च्या पदाचे बघू शकता 83 जागा आहे, विपणन निरीक्षक पदासाठी बघू शकता 85 जागा आहे, लेखापाल पदासाठी बघू शकता 23 जागा आहे आणि अंतर्गत लेखापरीक्षक पदासाठी 9 जागा आहे. मित्रांनो वरती बघू शकता तुम्ही इथे लक्ष द्या. बघा, जुना आकृतीबंधानुसार मंजूर पदे आणि सुधारित आकृतीबंधानुसार मंजूर पदे. हे जुनी आकृतीबंध होते मित्रांनो, तर यामध्ये काही चेंजेस झालेले आपल्याला काय आढळून येत येत आहे. बघा, एक एक दोन पदे कमी जास्त होताना दिसत आहे. तर एवढं पद येणार आहे मित्रांनो. तर खाली बघू शकता, उपलेखापाल पदासाठी 33 जागा असणार आहे. खाली बघा, वरिष्ठ सहाय्यक, लघुटंक लेखक, वीज तंत्री, वाहन पर्यवेक्षक या पदासाठी पण जाहिरात येणार आहे. वरिष्ठ सहाय्यक या पदासाठी 50 जागा असणार आहे मित्रांनो. तर शक्यतो या पदासाठी जागा नाही आहे सध्या तरी. तर खाली बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कनिष्ठ सहाय्यक या पदासाठी बघू शकता 119 जागा येणार मित्रांनो. रोखपाल पदासाठी बघू शकता 40 जागा असणार आहे. गोदामपाल पदासाठी बघू शकता 137 जागा असणार आहे. पतवारीकार पदासाठी बघू शकता 198 जागा असणार आहे. एकूण गट क पदासाठी बघू शकता तुम्ही 737 जागा असणार आहे. तर एकूण नियमित पदे अ ब क बघू शकता 809 जागा असणार आहे. म्हणजे टोटल 809 जागेसाठी ही जाहिरात येण्याची शक्यता दाट आहे मित्रांनो. आता ही जाहिरात कधी येणार आहे? तर बघा मित्रांनो, आता ही जाहिरात लवकरच येण्याची शक्यता आहे. तर यामध्ये आता नोव्हेंबर एंडिंगला नाही तर डिसेंबरच्या महिन्यात येऊ शकते मित्रांनो ही जाहिरात. शक्यता आहे की डिसेंबरमध्ये येईल, येण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर बघा, खाली कोणते कोणते पद आहेत बघा, जेणेकरून ते कॉन्ट्रॅक्ट बेसवरती घेतले जाणार आहेत. बाह्य यंत्रणेकरता घ्यायचे मनुष्यबळ बघू शकता, वाहन चालक, टॅली लेखापाल, शिपाई आणि रखवालदार असे एकूण 77 पदे जे आहेत हे कॉन्ट्रॅक्ट बेस असणार आहे. आणि शक्यता जास्त आहे की हे डिसेंबर मंथमध्ये ही जाहिरात येऊ शकते. तर मित्रांनो, अभ्यास सुरू करा, स्टार्ट करा. जर तुम्ही अभ्यास स्टॉप केला असेल तर क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस करा, कारण की बरेच कॅन्डिडेटचा प्रॉब्लेम होतो आहे. कारण की आता सध्या कट ऑफ तुम्हाला माहिती आहे की बऱ्यापैकी लागतोय, कारण की 170 plus, 180 plus cut off पाहिजे मित्रांनो, मार्क पाहिजे तरच तुमचा चान्स जास्त असतो. त्यामुळे तुम्ही जेवढं क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचं बेनिफिट एक्झामला नक्कीच आहे. तुमचं रिझल्ट येण्याचे जास्त चान्सेस असतात. जर तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस केलं, अनालिसिस केलं तर तुमचा रिझल्ट नक्कीच येईल मित्रांनो. तर ही जाहिरात लवकर येण्याची दाट शक्यता आहे. तर लवकर अभ्यास स्टार्ट करा.
कारण की आता बऱ्याच जाहिराती येण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तलाठी पण येणार आहे मित्रांनो, काही दिवसात तलाठी पण येण्याची शक्यता आहे. तलाठी एक्झाम पण लवकरच येणार आहे मित्रांनो. तलाठी एक्झाम बघू शकता, तलाठी एक्झाम पण लवकरच येईल बघा, डिसेंबर महिन्यात येणारच आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.